चौथ्या पिंडाच्या हनुमंता शरणालो तुझला.
मग आदिमाया शक्तीचा गोंधळ मी म्हणलं घालायचा का करायचा का करून द्यायचा? नेमकं कसं असतं, हळद कुकू घेऊन तुळजापुराला जाऊ, बर येडामाया आली रांकाळ तळ्यात आणि आंबाबाई इथं नाही गोंधळ, कारण की कुशीला बोट लावलं तर कळत असत. पुढं काय सांगणार आहे तुम्ही लेकरांना? गोंधळ काय होता? हे होता का गोंधळ असा? मग गोंधळ घालायचा नाही, कारण की प्रत्येक गोष्टीला शास्त्राचा आधार आहे. ही नारदाची गादी आहे, याच्या ह्या गादी खोटं बोलत त्याच्या वंशाला हानी. हे पूर्वीचे सांगत होते ते ऐकून पुढे सांगतोय मी सर, पदरच सांगू नाही या गादीवर. मग हा गोंधळ जगद्गुरु संत श्रेष्ठ जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणले, मांडीला देवारा तुझा नत्री भवनी महाद्वारी. त्या आधी मायाचा गोंधळ मांडायचा असतो, घालायचा नसतो, करून द्यायचा नसतो, घालायचा नसतो, करायचा नसतो. सहज आपल्याकडे सुपारी धरायला माणसं येतात, हो आमचा गोंधळ घालून द्या किंवा करून द्या. अहो पण हे तुम्ही समजून सांगा त्यांना, अहो गोंधळ इतका पवित्र आहे, या गादीला हात लावायची ताकद संताची सुद्धा नाही झाली का? जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणले, आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाच्या मेळी. कीर्तन आधी का गोंधळ आधी? पहा गाथा उचलून बघा, चालून बघा. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी प्रमाण दिलं, जेथे कथा कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. कीर्तन कथेची नाही म्हणले. मग असा होता काय गोंधळ? बॅट लावून थांबा की येडा माय, अरे ऑर्केस्ट्रा करून टाकला ना गोंधळाचा. पण लोकांचं करा कसं, त्याच्यात मला काय घेणं नाही. आणि नाही बोललं परत इथून पुढे जातीत काही अडचण नाही, उपाशी मारायला नाही लागलो. आज तर काही नगर जिल्ह्यात एवढीच पार्टी की बिगर बायचा धंदा करतो आज पण, येऊन बघा विचारून कोणाला पण. का ही कधी जगासमोर यायचं?
मग हा गोंधळ कसा आहे? इकडून इटचे पाहुणे यांनी सुद्धा अखंड चाललेल्या कार्यक्रमाकरता अखंड एकशे एक रुपयाचं दान केलं. एक म्हातारी रकमरत कुबडी मोठी अवधूत,
मोठी अवधूत,
कारण ही आगीचं घर आहे. मग ही म्हातारी आगी माया शक्ती जिच्या पोटी आखी सृष्टी जन्माला आली. तुम्ही काय सांगता? येडा मायना अंबाबाई बहुरूपान खंडोबा आहे का आधार? जनार्दन स्वामीचा कूट नावाचा अभंग आहे. ही काय गाणं रचलेलं नाही का बीदिकाचं गाणं नाही, सांगून मी बंद झालो. जगद्गुरु संत श्रेष्ठ जनार्दन स्वामींचा कूट नावाचा अभंग आहे. एक म्हातारी रकमरत कुबडी मोठी अवधूत,
मोठी अवधूत, मोठी अवधूत,
या म्हातारीचे पाय पाताळी तोंड आकाशात. जगद्गुरु जनार्दन स्वामी सांगतात या म्हातारीचे पाय पाताळ आहेत तर तोंड आकाशाला आहे. मग ही म्हातारी काय करते? ही म्हातारी खेळत खेळत गेली पाताळात,
आऊ गेली पाताळात.
ही म्हातारी खेळत खेळत पुढे गेली, त्या पाताळात गेली. मग पाताळात गेल्या ही गप नाही बसली. मग तिने काय केलं? नागिनी पद्मिनी गिळिल्या शेषसहित, नागिनी पद्मिनी गिळिल्या शेषासहित या म्हातारीनं, आणि तिच्या कुळात जन्म घेतला या गोंधळ्यानं. म्हणजे एकटाच नाही, तुम्ही आम्ही सगळे. मी माझ्या जाती दैवताला बोलतो, बाकीच्याला काय राग येण्याचं कारण, बाकीच्यांचे मी पाया पडून शंभर वेळेस माफी मागेन, पण ही माझ्या जाती करता बोलतो, बाकीच्याला यांनी राग येऊन द्यायचं कारण आणि राग धरू नाही. माझ्या जातीतल्याला येणार नाही, पण बाकीच्यांनी धरू नाही. मग या म्हातारीने काय केलं? ही श्रेष्ठ का? सात समुद्र चौदा सागर बुवाच्या झोळीत, रस्त्याने बुवा चाललेला. जनार्दन स्वामी सांगतात, हा रस्त्यानं बुवा चाललेला, बर, पण त्या बुवाच्या ढोलीमध्ये हा सात समुद्र आणि चौदा सागर होते. मग जर बुवाच्या झोळीत सात समुद्र आणि चौदा सागर असतील तर तो बुवा कसा असेल? पण हिला उचमावलं बुवा बघून. मग तिने काय केलं? पाहता पाहता रव बुवा गिळीला झोळी
हे रामा
अशी ती आदिमाया शक्ती. म्हणून हिचा मांडलेला आज हा गोंधळ आहे. हो, इकडून रत्नापूरचे दोन मामा यांनी सुद्धा आज या लेकराचं कौतुक करून अखंड एकावन्न रुपये दिले, पण हे पन्नास हजाराच्या बरोबरीने आहे. कारण की का, चार वर्षापूर्वी आमचा वेळ येऊन गेली, वडील गेले, त्यावेळेस ही माहिती नव्हतं काय ते. कारण आज माझं सगळं तरुण पिढीला सांगणं आहे, ज्यावेळेस माझा बाप ही गाणं करायचा आणि मी लोकांकडे फिरायचो बाहेरच्या ताफ्यात, का फक्त आर्गन वाजवायला, आणि लोक असे डान्सिंग मचाण करायचे, मला तिला मजा लागायची. आणि मी माझ्या बापाला येऊन म्हणायचो, तुम्हाला काय येत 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 लोक लय बार करतेत राव म्हणायचो. ही माझ्या बापाला म्हणत होतो. पण माझा बाप गेला त्या टायमाला या कलेची किंमत कळाली. मित्र हो, तरुण पिढीला माझं सांगणं, काही दिवसांनी थोडा काळ उरला हो, चार पाच वर्ष या गाण्याकरता लोकांच्या दारात जर दारोदार हिंडाव नाही लागलं तर मला गोंधळी म्हणू नका. फक्त भेटतंय त्याचं सोनं करून घ्या मित्र हो. ज्याच्या जे पात्रात पडेल ना तुम्ही गा, लोकांचे गाणे जरूर गा. मला त्याच्या गाणं मला येत नाही काय थांबा बियाडा माई, मी त्याच्यावर जगतोय. मी लय नाही अशातला काय भाग नाही, मी त्याच्यावर जगतोय. पण आपल्यात आल्यावर, कारण हे जुने माणसं ज्या टायमाला जमायचे, भारत मामा खरंय का खोटंय, तुमच्या काळात फक्त गाण्याची देवाणघेवाण व्हायची. मला युट्यूबला टाकता येत नाही का हे गाणे? हे नाही भेटायचं तुम्हाला युट्यूबला ऐकायला. जा जगात पुढे जा, युट्यूबला भेटत असतं काय?
पण थोड्या दिवसाचा काळ उरलाय. संतोष मामा उघडेंचं नाव घेतलं आधी, त्यांच्या चरणाला नतमस्तक आहे. मी फोनवर गाणं मागितलं त्यांना, आधी माया गुणा शोभली गोंधळ तुझा साजी. मला दिलं त्यांनी गाणं. का म्हणलं रोहित असता त्याचं पोरग बोलतोय, मामा मला तेवढं गाणं द्या. पण त्यांचा शब्द मला आला, गाणं देतो पण याचं सोनं करा. मुंगी होऊन खाल्लं तर अख्खं पोत खायला भेटत, पण तुम्ही बाया सावरून म्हणला ना तुम्हाला दाना नाही भेटायचा. तसंच माझ्या जीवनातला एक अनुभव, मला सुनील मामाने एकदा कार्यक्रमाला बोलिलं, भारत नानाचा गोंधळ ऐकला, मला माझ्या बापाची आठवण झाली. सेम क्वालिटी माननी गोंधळाची. अरे सोनं रे राजानो, आज घ्या ती घ्या, पुढे कामाला येणार आहे. म्हणून जाऊन जा, माझं भाषण बंद करतो. पण आलेले हे गुंडेगावचं पांडुरंग ढवळे यांचे चिरंजीव महेश ढवळे आणि वाळूजवरून आलेले अशोक बडगे यांचे चिरंजीव सोनू बडगे. कारण आपल्या तर एकट्याच घोडं दामतून.